सामाजिक स्थिती आता जी आपण बघतो आरक्षणाच्या मुद्द्यावर, आपण सगळ्याकडे कशा पद्धतीने बघता? सगळे समाजात आरक्षण आपण बघतो.
मला असं वाटतं की समाज तुटू नये. समाज तुटला तर त्यातून अराजक निर्माण होतं, एवढंच मला वाटतं की आपण भावंडांसारखे राहतो, एक समाज म्हणून राहतो. जेव्हा आपल्यावर संकट येतं तेव्हा आपण एकत्रित धावून जातो. तर ती एक मोळीची गोष्ट आणि एका लाकडाची गोष्ट ही आपणा सर्वांना माहिती आहे. जोपर्यंत आपण मोळीच्या अवस्थेत आहोत तोपर्यंत आपल्याला तोडणं फारसं शक्य नाही, पण आपण जर वेगवेगळी लाकडं होत गेलो तर आपल्याला तोडणं फार सहज सुलभ होईल. माझी एकच कळकळीची विनंती आहे की हा एकोपा, जी गावकी भावकी आपली एकत्र होती ती तशीच टिकून राहावी असं फार मनापासून.
ही ज्यांची जबाबदारी ज्यांची आहे ते राजकीय नेते मात्र याचं कुठेतरी भांडवल करतात.
महाराष्ट्राला यशवंतराव चव्हाण.
अनेक राजकीय नेते जे आहेत ते प्रत्येक वेगळ्या स्वतःच्या समाजापुरतं बोलायला लागले, त्याच्यामुळे समाज समाजी रस्त्यावरती आहे. तसं
खरं तर मला असं वाटतं की यावर विचार मांडण्यापेक्षा तुम्ही त्यांनाच विचारलेलं हे बरं राहील, कारण प्रत्येकाची भूमिका सापेक्ष आहे. मला असं वाटतं की मला वैयक्तिकरित्या की गावकी भावकी एकत्र राहिली पाहिजे, कारण आमचा गाव, आमचा ग्रामीण भाग हा एकत्र राहिला, एकसंध राहिला तर त्यातून प्रगती आहे, तर त्यातून आनंद आहे, तर त्यातून परमार्थ आहे. तर त्यामुळे आणि आपण राजकीय लोकांना सल्ले द्यावेत एवढे काही आपण मोठे नाहीत आणि आपण त्या क्षेत्रातलेही नाही. त्यामुळे तुमची जी भावना आहे नागरिक म्हणून तीच माझीही भावना आहे. आपल्यातल्या एकोपा आपण टिकून ठेवावा, कारण आता निसर्ग सुद्धा कोपत चाललाय, त्यामुळे आपल्याला एकत्र राहणं गरजेचं आहे.
पावसाचं थैमान जे आहे ते पाहायला मिळते.
बरोबर.
कदाचित एकेकाळी तुम्ही पाण्यासाठी चळवळ राबवली, आता मात्र पाणी नको अशी चळवळ राबवण्याची वेळ आलेली आहे. पण खूप नुकसान झाले शेतकऱ्यांचे.
हो, अर्थातच हे आम्ही म्हणजे पाण्याचं काम चळवळ चालवली होती असं नाहीये.
सरकारला काय सल्ला असणार, मुख्यमंत्र्यांना काय?
परवाच आम्ही दशकपूर्ती समारंभ त्याचा साजरा केला. आम्ही महाराष्ट्रभरात गेले दशकभरात कार्यरत आहोत, अजूनही कार्यरत आहोत. दुसरं, यावर्षी पाऊस जास्त झालेला आहे. निसर्गाचा अंदाज अलीकडच्या काळात कुणालाही देता येत नाहीये. त्यामुळे निसर्गाने फक्त महाराष्ट्रापुरतंच थैमान घातले का तर नाही, जगभरामध्ये निसर्गाचे रौद्र रूप आपल्याला पाहायला मिळते वारंवार, या वर्षीच्या सुरुवातीपासून पाहायला मिळतंय. यंदा अतिवृष्टी जास्त झालेली आहे. तेव्हा राज्य शासनाला एक कळकळीचं आवाहन असं की सर्व शेतकऱ्यांची जास्तीत जास्त मदत या निमित्ताने राज्य शासनाने करावी. त्यांनी त्या दृष्टीने पावलं टाकायला सुरुवातही केलेली आहे. ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. पण प्रत्येक शेतकऱ्याला न्याय मिळावा ही भूमिका गेले दशकभरापासून आम्ही मांडतो आहोत. त्याच भूमिकेचं पुनरुल्लेख मी इथे करेन की यावर्षीचा पाऊस थोडा जास्त त्रासदायक आहे, त्यामुळे उभं पीक आपल्याला बुडालेलं दिसतंय प्रत्येक शेतात. इव्हन सोलापूर जिल्ह्यामध्येही परवा अतिवृष्टी झाली आणि सर्व पिकं पाण्याखाली गेलेली आहेत. त्यामुळे हा जो खरीपाचा हंगाम आहे तो हातात तोंडाशी आलेला घास जाण्याची भीती आता आपल्या सगळ्यांसमोर आहे आणि मला असं वाटतं की ह्यात जास्तीत जास्त भरीव तरतूद शासनाने शेतकरी बांधवांसाठी केली पाहिजे.